दिसत नाही. आणि याच म्हणीप्रमाणे माझं जीवन लहानपणापासून दुःखच दुःख जीवनामध्ये. म्हटलं लग्न झाल्यावर तरी कुठंतरी सुखाची हिरवळ दिसेल जीवनामध्ये, परंतु नाही, देवाला नाही बघवत. अहो कष्ट करण्यासाठी घराच्या बाहेर पडत असतो मी, दोन रुपये कुठून तरी मिळवायचा प्रयत्न करत असतो. कायमचा सांगावा घरातून येतो की तुमची लक्ष्मी आजार आहे म्हणून. देवाचा डोळा अजून कसं नाही उघडत, अजून किती दुःखात आम्हाला ठेवणार हा. आणि आज सुद्धा हेच झालं. असा व्यापारासाठी गेलो आणि पाठीमागून सांगावं आलं की तुमची लक्ष्मी आजारी म्हणून. तिथंच तो व्यापार सोडून घराकडे आलोय. पण खरोखर कस काय अवस्था असेल माझ्या लक्ष्मीची कुणास ठाऊक. परमेश्वरा, मी आलोय मात्र घरी, पण माझ्या डोळ्याला माझी लक्ष्मी चांगली दिसू दे. अरे तिचं दुःख नाही मला बघवत, नाही बघवत. लक्ष्मी, ए लक्ष्मी,
बोला धनी. धनी, धनी, धनी,
अरे कधी तुला बरं वाटायचं
सांगा ना, माझा आजार कधी बरा व्हायचा धनी? माझ्यासाठी किती केला आहे, सर्व पैसे घालवले, जागा होती ती सुद्धा माझ्या या दुःखासाठी विकली आहे. धनी, कामावर तुमचं ध्यान लागत नाही,
नाही लक्ष्मी, आता नाही.
सारखी मी तुमच्या समोर दिसते, पण या देवाने मला कुठला आजार घातलाय
असं खचून जाऊ नकोस, बरे होशील, बरे होशील तू. अगं नाही त्या डॉक्टरचा गुण आला तर काय झालं? माझा शंभू महादेव देवळात बसलाय ना, आज त्या देवाला मी जाब विचारणार आहे. त्याला विचारणार आहे की लहानपणापासून मी तुझी भक्ती केली, त्याचं फळ मला हे दिलंस का? अरे देवाचा महादेव तू, भक्तांसाठी डोळा उघड एकदा. चल, आज महाशिवरात्र आहे, वर्षाची वर्षाची महाशिवरात्र एकदाच येते बघ. जाऊ महादेवाच्या मंदिरात, साकडं घालू त्या देवाला, होशील बरी. माझा विश्वास आहे देवावर, तुझा नसला तरी काय, तुझा तुझ्या पतीवर तरी विश्वास आहे ना.
आहे ना?
मग चल.
आई बापाने लग्न करून दिलं, पण शेवटपर्यंत तुमच्या संग मला जाऊ द्या धनी.
नाही का
मला जर काय झालं तर तुमचं धनी कसं होणार?
अगं, याच मला दुःख होते. सुखासाठी तुझ्या आई वडिलांनी माझ्या पदरावर घातले, लग्न करून दिलं, पण नाही मी तुला सुख देऊ शकलो, नाही सुख देऊ शकलो. पण नाही, आज मी तुला घेऊन जाणार आहे माझ्या महादेवाच्या मंदिरात. तिथं त्या देवाला मी स्वतः साकडे घालणार आहे. चल माझ्या बरोबर लक्ष्मी, चल माझ्या बरोबर. ए ए शंभू महादेवा, अरे उघड डोळे, डोळे उघड. अरे एकदा माझ्या लक्ष्मीकडे बघ. अरे काय तिची अवस्था झाली, माझ्या जन्माची साथी झाली नाही ती. आमचा जोडा तोडू नको रे. हिच्याशिवाय या जगात माझं कुणी नाही. माझ्या लक्ष्मी लवकरात लवकर बरी कर.
धनी, धनी, तुम्ही रडू नका हो धनी, मला काय सुद्धा होणार नाही धनी.
लक्ष्मी,
माझं बरं वाईट झालं, तुम्हाला कोण विचारणार?
असं म्हणू नको, तुला काही होणार नाही.
नाही मला काय होणार, पण तुम्हाला जेवायला कोण देणार? तुम्हाला हाक कोण मारणार धनी? मला तर असं वाईट वाटतंय माझ्या जीवाला की मला काय व्हायला नाही पाहिजे.
लक्ष्मी,
धनी, माझ्या छातीत आग व्हायला लागल्या.
लक्ष्मी, नाही नाही काय होणार, नाही काय होणार.
धनी,
लक्ष्मी,
धनी, मी धनी मी तुम्हाला सोडून चाललंय हो धनी.
लक्ष्मी, लक्ष्मी.
माया मंदिर हलले लागे कळस फुटाया. माया मंदिर हलले लागे कळस फुटाया. आज गायाळ पक्षिणी जाई पिलांना भेटाया. आज गायाळ पक्षिणी जाई पिलांना भेटाया.
माया मंदिर हलले, माया मंदिर हलले, लागे कळस फुटाया, आज घायाळ पक्षी मी जाई पिलाला भेटाया, आज घायाळ पक्षी मी जाई पिलाला भेटाया.
काय केलं माझी लक्ष्मी बरी आहे म्हणून मी मंदिरामध्ये मोठ्या आशेने आलो होतो तुझ्या मंदिरामध्ये.
तिने बांधले घरटे, तिला हिसाब मिळावा, घेऊन या पंखा खाली भरविला मोती चारा. तिने बांधले घरटे, तिला हिसाब निवारा, घेऊन या पंखा खाली भरविला मोती चारा. दूर उडाली पाखर, दूर उडाली पाखर, पांग आईच फिटाया, आज गायाळ पक्षी मी जाई पिलाला भेटाया, आज गायाळ पक्षी मी जाई पिलाला भेटाया.
हे शंभो महादेवा, माझ्या लक्ष्मीला उठवू दे. मला मला माझ्या लक्ष्मीशिवाय कोणी नाही रे. मी कुणाच्या आधाराने जगावं, कशासाठी जगावं मी? एवढा मायेचा आधार होता तोही तू हिरावून घेतला देवा. माझी लक्ष्मी मला परत दे. मला दुसरं काही नको, काही नको, मला दुसरं काही नको. मला हवी आहे ती माझी लक्ष्मी. माझ्या जगण्यात काही अर्थ नाही देवा. अरे मी जगावं तरी कुणासाठी, कशासाठी जगावं? हे बघ देवा, तू जर माझ्या लक्ष्मीला मला परत नाही केलीस तर तुझ्या या पिंडीवर माझ्या रक्ताचा अभिषेक घातल्याशिवाय मी राहणार नाही. मला सुद्धा जगायचं नाहीये, नाही जगायचं मला. माझ्या लक्ष्मीशिवाय मी नाही जगू शकत आणि मला जगायचं सुद्धा नाही. घे बघ, तू तू जर या भक्ताची परीक्षा घेत असशील तर मी सुद्धा तुला परीक्षा द्यायला तयार आहे. घे माझी परीक्षा. एक, एक, दोन,
थांब बालका थांब. अरे असा अविचार करू नकोस. तुम्हा दोघांचा संसार सुखी चाललेला होता, परंतु तुझी असणारी पत्नी एका आजाराने त्रस्त झाली आणि आता देवाघरी निघून गेली. परंतु बालका, तुला सांगतो ते काम कर.
सांग देवा, काय करू? माझ्या लक्ष्मीसाठी मी प्राण द्यायला सुद्धा तयार आहे. मी काही करायला तयार आहे.
तुझं एकूण वय वर्ष साठ आहे, त्यातील तीस वर्ष आयुष्य तू जगलेलं आहेस आणि तीस वर्ष आयुष्य शिल्लक आहे. त्या तीस वर्ष आयुष्यापैकी त्यातील पंधरा वर्षाचं आयुष्य तू तुझ्या पत्नीला देऊ शकतोस.
खरंच देवा, खरंच मी असं करू शकतो. माझ्या लक्ष्मीला मी पंधरा वर्षाचं आयुष्य देऊ शकतो देवा.
हो, त्यासाठी एक काम कर बालका,
काय करू, काय करू?
तुझ्या उजव्या हातात तुझ्या पत्नीचा डावा हात घे आणि मंदिराच्या बाहेर जलकुंड आहे, त्यातील थोडं अमृत तुझ्या पत्नीच्या मुखावरती सोड. ती पत्नी साजीवंत होईल आणि तुझा संसार देखील सुखाचा होईल. एवढं काम कर म्हणजे झालं बालका.
होय देवा, देवा.
तथास्तु, तथास्तु, तथास्तु.
जय शंभो महादेवा, तुझ्या आशीर्वादात, तुझ्या साक्षीनं माझं राहिलेलं तीस वर्षाचं आयुष्य आहे, त्यातलं पंधरा वर्षाचं आयुष्य मी माझ्या लक्ष्मीला देतोय. ए शंभो महादेवा, माझं तीस वर्षाचं आयुष्य राहिलेलं आहे, त्यातलं पंधरा वर्षाचं आयुष्य मी माझ्या लक्ष्मीला देतोय. हे शंभो महादेवा, तुझ्या साक्षीनं, तुझ्या आशीर्वादानं माझं तीस वर्षाचं आयुष्य आहे, त्यातलं पंधरा वर्षाचं आयुष्य मी माझ्या लक्ष्मीला देतो.
धनी, अहो धनी, मला काय झालं सांगा ना धनी.
लक्ष्मी, तुला काही नाही झालं.
काय झालं नाही? अहो पण तुमच्या डोळ्यात पाणी आहे आणि तुम्हाला तुम्हाला घाम किती फुटलाय सांगा ना, काय झालं मला सांगा धनी.
अगं लक्ष्मी, तुला चक्कर येऊन तू पडली होतीस.
चक्कर आली होती मला.
हा, मला वाटलं तू मला सोडून गेलीस म्हणून माझ्या डोळ्यात अश्रू वाहू लागले, घाम आला. बाकी दुसरं काही नाही, तू चांगली आहेस. तुझा आजार सुद्धा पूर्ण बरा झाला ना.
मी बरे झाले, चांगले झाले मी.
पाहिलीस पाहिलीस माझ्या महादेवाची लीला.
महादेवा,
हे शंभू महादेव, अशीच कृपा आमच्यावर ठेव. लक्ष्मी, मला वाटतंय आपले दुःखाचे दिवस संपले. महादेवानं आपल्या नशिबामध्ये आता सुखच सुख आहे. असं करूया, ज्या देवान ज्या देवानं तुला चांगली केली त्या देवा त्या देवाच्या मंदिरामध्ये आपण थोडस बसूया, नंतर जाऊया.
काय करायचं धनी? खरंच माझ्यामुळं तुम्हाला झोप नाही, पोटभर तुम्ही जेवत नाही आणि माझ्यासाठी किती तुम्ही काळजी करता आहे.
हो ना?
तुम्हाला झोप आली असली ना तर माझ्या मांडीवर झोपा. चला
होय लक्ष्मी, आता काळजी माझी मिटली. आता मी तुझ्या मांडीवर बिनधास्तपणे झोपू शकतो. चल.
चला.
युवराज, शंभू महादेवाच्या मंदिरामध्ये आलोय.
हवालदार, बरोबर आहे. अरे तू एकटाच आला, जोडीदार कुठे आहे?
अरे जोडी ए अवलाद ए, एवढ्या मागं राहते रे.
जगलो म्हणून वाचलो.
हा काय झालं बघा. हाय
तुम्ही पुढे आला, मला लघवीला आलो म्हणून थांबलो.
हा
लघवी करून असं मागं वळून बघतोय तर का काय सरडो
बर, काय झालं रे मग?
असा करायला लागलाय मला बघून.
आणि मग तू काय केलंस?
मी काय ग बसतोय, त्याला वाट देऊन आलो साहेब.
मग तू काय केलंस?
आता गडी आहेस का वडायची बिडी आहेस?
सरडाला भेला.
साध्या सरडाला
परवा आपण शिकारीसाठी गेलेलो होतो.
त्याला वाट देऊन आला म्हणतो. आणि नालायक ह्याच्या मध्यंतरी आपण शिकारीला गेलो, खारुटीनं मला किती ताणला.
नालायक कुठला. बरोबर आहे.
दुसरा प्राणी होता तो.
हरामखोरा तो हिंस्र प्राणी होता का खारुटी होती?
हा हा तो प्राणी होता. नाही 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 दुसरा हिंस्त्र प्राणी.
तेव्हा हवालदार, मंदिराचा दरवाजा उघडा कसा आहे ते बघा म्हणजे झालं.
बोला. उघडलाय कोणी? काय देवानं पलायन केलं का काय? ओ my गांड, ओ my God, ओ युवराज. आत एक बाई आहे, बाई,
मंदिरामध्ये एक बाय
एक बाई, एक लेडीज.
दोन्हीचा अर्थ एकच
एकच झालं. हे बघ जा जाऊन
झालं याला कळत नाही.
व्यवस्थित बघू नये म्हणजे झालं.
जा, ती बघते बरोबर आहे.
आत पुरुष आहे पुरुष.
म्हणजे आतमध्ये एक पुरुष आहे,
हम्म आणि एक बाप आहे.
दोन्हीचा अर्थ एकच झाला.
नाही थांबा.
नाही नाही, एक लेडीज आणि एक जेंट्स, दोघ जण आहेत, दोघ जण.
हा
पण मला असं म्हणायचंय, काय झालं?
थांबा थांबा जरा, अजून त्यांचं हुयाच आहे. अवतार देवदर्शन, देवदर्शन हुयाच आहे.
परंतु हवालदार, तुला माहित आहे पहिला मान कुणाचा असतो?
हो वा, पहिला मानला का ह्यांचा निवद गोळा करायचा,
हा निवड गोळा
दावायचा निवद दावायचा ह्यांचा मान.
का निवड गोळा का तरच म्हटलं देवळात भाकरी काय एवढ्या जमा झाली.
तेव्हा हवालदार, आपण थोडा वेळ या ठिकाणी थांबूया म्हणजे झालं.
हा असं ना का बघून येऊ दे त्यांना.
बघून येतोस?
ए भ्या दाव दा भ्या दाव केलं का असे भिवून असे फळ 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 घाबरले पाहिजे, फळ फळ.
भागवत्यात का
नाही नाही काय कशी का
हरामखोरा, व्यवस्थित बोल, सुधरून बोल.
आणि थर थर कापली पाहिजे.
थर थर. हम्म टमटम.
हम्म तमतम भ्या दाव.
भाऊ आला भाऊ, बागल भाऊ.
ही बारकी मुलं आहेत रे, त्यांना भीती अशी दाखवतोस.
बारक्या बारक्या पोरांनी भ्या दावल्यावर दावायला लागला.
नालायक कुठला.
चला
आपण थोडा वेळ
पूर्णात आपला गाभाऱ्यात, गाभाऱ्यात या गाभाऱ्यात, इकडे गाभाऱ्यात आहे, गाभाऱ्यात उठलं बघा पारवाळ, पारवाळ उठलं.
अगं बाय बाय बाई, कितीतरी सुंदर आहेत, कितीतरी देखणे आहेत. जर यांचं माझं प्रेम जमलं तर मंडळी तुम्हाला पाच रुपयाचे पेढे वाटेल, पेढे.
ए घरी जाऊन सांगा ह्याला अंत्यविधी उरकून आलोय म्हणून.
हा आहे लाकडं आणले ते.
नको तिकडे पेटव, इथं जमलं या.
अरे तू नव्हे, ते ते हा हा
मग मी नव्हे तो तुझ्या
ये की. येऊ नको तर कुठल्या डब्यात बसू?
बघ बघ
चल बोलते हो.
काय बोलते हो तुम्ही नव्हे.
का कशाला बोलव, कशाला बोलव? नाही मग
या घाला आपली इकडे.
या युवराज, तुमची पाच दहा बोट मुतात आहेत.
दुधा तुपात का कशात म्हणतोस?
तेच ते दुधा तुपात आहे, दुधा तुपात. बघा ती काय बोलवायला लागली.
काय झालं? कोण? अरे पण हवालदार, मला असं म्हणायचंय, आपण या ठिकाणी अचानक आलो, परंतु ही स्त्री कोण आहे? त्या स्त्रीची माझी ओळख नाही, कधी बघणं देखील नाही, परंतु अचानक ती स्त्री मला बोलवते.
काय कारण आहे?
काय कारण आहे विचार म्हणजे.
बघा बघा. अहो, तुम्हाला अहो, तुम्हाला बोलवते, तुम्हाला बोलवते.
हो.